नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज आम्ही गुंजोटी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिवात आहोत. ह्या वर्षी मस्त पावसाळा झालाय. हवा तेवढा, हवा तितका आणि मराठवाड्यामध्ये आमच्या जीवाला समाधान होईल एवढा पावसाळा ह्या वर्षी सुरू झालाय. काय पावसाळ्याचं महत्त्व? आणि मग हे शेतामध्ये जात असताना आता अ, सीताफळाचा सीझन सुरू आहे, तर सीताफळाच्या सीझनामध्ये आमचे जे मित्र आहेत तर त्यांची मी मुलाखत घेणार आणि त्यां- त्यांना तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. आता सीताफळाचा सीझन म्हणजे काय आहे? बऱ्याच ठिकाणी सीताफळं असतीलच असं नाही, सीताफळं असतीलच असं नाही. तर आमच्या मराठवाड्यामध्ये सीताफळ खूप मोठ्या प्रमाणात येतं. तुम्हाला दाखवणार आहे मी सीताफळं. हे पहा, मस्तपैकी हे गावरान सीताफळ आहे. झाड आहे सात फूट. बघा, हे बारकं मुठभरच आहे, पाहिलं का? हे मुठभर सीताफळ, छोटं छोटं झाड आहे, पण याला सीताफळ अशी भारी भारी मस्त लागलीत. पहा हे सीताफळं. आता हे सीताफळं तोडायला आलेली आहेत. माशी सीताफळं कोण सांभाळतं, कोण लावतं, याचा इतिहास घेणार आहोत. एका गोड कर्तृत्वान शेतकऱ्याच्या शेतात जाऊन त्यांच्यासोबत आपण सुसंवाद साधणार आहोत. हे आमचे रामभाऊ पतंगे, देवातला माणूस आणि माणसातला देव.
नमस्कार.
आमच्या गुड मॉर्निंग वॉकमध्ये रामभाऊ आमच्या सर्वांचे लाडके आहेत आणि त्यांचे धाकले बंधू. नमस्कार भाऊ, आपली थोडीशी ओळख करून द्या बरं.
नमस्कार. माझं नाव आनंद अभिमन्यू पतंगे.
बरं, एकूण किती शेती आहे बरं?
मी शेती करतो इथे गुंजोटीला. अ, मला स्वतःला पंधरा एकर शेती आहे.
बरं, पूर्वी तर हा जो मी भाग पाहिलेला होता त्या काळामध्ये खूपच शेती नॉर्मल होती.
हां. हां, हा भाग पूर्ण पडीक, म्हणजे इथं फक्त सरकारी बाबूळ होतं.
हां हां
सरकारी बाबूळ होतं. त्याच्यानंतर जे सी बीनं पूर्ण झाडं काढून टाकण्यात आले.
हां
याच्यामध्ये साडेतीनशे हायवा हे आपले जकापूर तलावातली काळी माती टाकण्यात आली.
हां काळी माती, राईट राईट राईट.
त्याच्यानंतर विहीर घेण्यात आलं, तीन बोर झाले आणि पुन्हा म, कोट्याचं एक कन्स्ट्रक्शन करून स्वतःची शेती चालू केली आहे.
हां, बर, खूप छान.
आणि इथं पूर्ण सरकारी बाबळ असल्यामुळे इथं कुणी वावरत नव्हतं. त्याच्यामुळे सगळं सरकारी बाबळाचं मूळ नायनाट करून इथं फक्त लिंब, बाकीचे फळझाडं, सीताफळ, चिक्कू, आंबा याचं उत्पन्न, नारळ.
हां,
इथं नारळ कधी येत नव्हतं, पण नारळ इथं उत्पन्न चालू झालंय.
एक येस, एक महत्त्वाचा मला भाग दिसला.
हम्म.
भाऊ भाऊ बांधासाठी मारामाऱ्या करतात, खून करतात, आणि तुम्ही बांधची बांध फळासाठी कामी आणला.
हां हां हां.
काय आयडिया आणि कधी सुचली आयडिया?
नाही नाही, त्याचे दोन तीन फायदे आहेत. एक तर फळा फळाची झाडं तिथे लावल्यामुळे एकतर फळं खायला मिळतात, दुसरं बांध मजबूत राहतं आणि आपलं शेत मजबूत राहतं.
बरोबर. येस,
कारण त्या मातीला कमीत कमी मी पाच सहा लाख रुपये खर्च केले, ते जर बांध फुटला तर माझे पाच सहा लाख रुपये नदीत जातात.
बरोबर बरोबर आहे.
त्याच्यामुळं त्या बांधावर जर झाडं जर लावले तर माझं बांध मजबूत राहतं.
हो, छान छान. आता ते समोरचं सीताफळ आहे ते जरा आम्हाला दाखवा.
त्याच्या इथं सीताफळ आहे, इथं जांभूळ आहे, इथं चिक्कू आहे,
वा वा वा. इकडे हे चिक्कूचं झाड आहे, आता त्याला मस्तपैकी चिक्कू लागलेला दिसतो बघा. आता ही बारकी बारकी फळं आहेत, ती होतील हळूहळू मोठी. त्यानंतर इथे एक गावरान जा जांभळ आहे आणि आता हे सीताफळाचं गावरान सीताफळाचं झाड आहे.
हे सीताफळ आहे.
मस्त सीताफळ आहे बघा. आता हे दहा पंधरा दिवसांनी मस्त सीताफळं काही खायला येतील.
चांगलं येते आता हे.
तर समोरच्या बाजूला आता सीताफळं मस्तपैकी तोडणीला येतील. लेकरं बाळं सीताफळं खाल्ली की सुखाने समाधानाने आयुष्य जीवन जगता येतं.
आणि अजून एक, इथलं कुठलंच फळ विक्रीला नाही, फक्त खायला.
हां, वा, क्या बात है.
एकही फळ विकलं जात नाही, सगळे फळ फक्त खाल्ले जातात.
बरोबर बरोबर.
हां.
खूपच आनंद वाटतो. एका बाजूला रामभाऊची पण थोडीशी मुलाखत घ्यायला पाहिजे. तर हे बघा, खूपच सीताफळं मस्त आलेले आहेत. रामभाऊ नमस्कार.
हो सर, नमस्कार.
आमचे लाडके धाकले भाऊ, त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हां. <laughs>
कौतुकाचे दोन शब्द बोला. भावाच्याबद्दल दोन मिनटं बोला.
हां, भावानी बरेच कष्ट घेऊन शेतीमध्ये हे केलेले, प्रगती केलेली आहे आणि आता फळबागा वगैरे लावलेले आहेत आणि भाजीपाला पण त्यांनी घेतात.
हां हां, हो,
हां, चांगलं उत्पादन मिळवण्यासाठी बरेच प्रयत्न करतात.
बरोबर. आनंद वाटतो.
हां.
हे दोघं जण भाऊ, या दोघांना ह्या बळीराजास आमचा लाख लाख सलाम.
हं.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
रिपोर्टर भूमिपुत्र वाघ, Lokhit Maharashtra.